Maratha योद्ध्याचा वाढदिवस Golegaon येथे मोठ्या उत्साहात साजरा. Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी जीवाची पर्वा न करता उपोषणाद्वारे, गावभेटीद्वारे निस्वार्थपणे झगडणाऱ्या Manoj Jarange Patil यांचा आज एक ऑगस्ट हा जन्मदिवस म्हणजेच वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त अवघ्या महाराष्ट्रात प्रत्येक गावी विविध कार्यक्रमाचे आयोजन करून वाढदिवस साजरा केला. असेच काही Nanded जिल्ह्यातील Loha तालुक्यात असणाऱ्या Golegaon पंक या गावातील सकल Maratha समाजाने जिल्हा परिषदेतील तसेच अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून तसेच दोनशे रोपट्यांचे वृक्षारोपण करत अनोख्यारित्या Maratha Yoddha जरांगे Patil यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यावेळेसचे काही क्षण.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक Maratha एक Maratha
लाख Maratha, लाख Maratha.